ह्यो माणूस आहे ना नुसता टाइमपास करतो बाई.
अय मी काय म्हणतो,
हा
मला जायचं वापायला काकड्या.
हा
शेतकरी कसा दिसला पाहिजे?
कडक हम्म हा
कडक. मी आता इस्तरी मारतो गावातून, त्यापर्यंत तू चांगला तू उंचून मालिश करते त्यांची.
काही गंज मारली जरी नाही का अजून किती चिकण्या चोपड्या करू.
अरे आजू घासना का आवत असा तुला आहे ना.
अहो किती चिकण्या चोपड्या केल्या तरी त्याला काय मार भाव भाव देऊ राहिला का सरकार?
याला कोणी ये ये डुकार महागाळ्यात घातला असतं घालू भाऊ.
मग आता काय एवढ्या चिकण्या चोपड्या केल्या ना अजून किती करावा?
अरे आजू चांगला घास ना.
का तुम्हाला जास्त भाव देणार आहे?
मी काय होतो, मी मार्केटमध्ये गेला का असं उडा पडला पाहिजे भाऊ.
अहो तुमच्यावर काय उडान पडून करते, आपल्या माला उडान पडलं पाहिजे. शेतकरी फार मरत सुटला आहे, अवधान्य देऊ देऊ तरी त्याला सरकार भाव द्यायना, सरकारचे फार डोळे फुटले आणि तुम्ही चालले इस्त्री करून.
अरे मग शेतकरी दिसला पाहिजे ना चांगला कडक.
सरकारी मळका का असा ना त्याला काही नाही होत. सरकारी शेतकरी मळकाच राहतो पण अख्ख्या देशाचा पो पोशिंदा राहतो तो, देशाला पोसायचं काम करतो. आणि तुम्ही लागले इस्त्रीचे कपडे घालायला, मोठे राजकारणात घुसू राहिले.
अरे पण तू बोलतेस काय मलाच कळत नाही.
मग बरोबर काय गरज पडली? आपण शेतकरी आहे, आपला पेशा शेतकरी, काय गरज पडली इस्त्रीच्या कपड्यांची?
अरे मार्केटमध्ये असं असं उजेड पडला पाहिजे शेतकऱ्याचा.
म्हणजे काय तुम्ही बॅटरी लावून जाता काय डोक्याला?
नाही नाही हेच तरी बस तरी मला कडक ना.
हा ना, मग तुम्ही केव्हा येणार आहे?
मला तरी अर्धा पाऊण तास लागल.
मग इस्त्रीच्याच नावाखाली चालले, इस्त्रीच करून येशाल ना?
हा मग हा मग
पहा बरं मी काय म्हणते, इस्त्रीच करून या.
हेच तरी करतो.
हा दुसरं जर काही करून आले, मी एवढ्या जाळ्या मोजणार आहे, अजून दोन गल्ल्या खुडायच्या राहिले, मी पहिलेच सांगून देते.
हा
आणि एवढ्या जाळ्यांचा मी हिशोब करणार आहे, याच्यातला एक रुपया सुद्धा इकडे तिकडे जायला नको.
अरे मी आता आता मी नेल तर काल झाल्या ते किती रुपये?
हा त्याच्यातून आले ना पाचशे कमी.
पाचशे रुपये नेल.
मग हा मित्र भेटा द्या ना तुम्हाला, मग मित्र इडा आणून पालते पाडायचे ना काकड्या खुडायला.
अरे मग मित्र भेटले मला मध्ये. का आला कंचा
दारू प्यायला कशी येते ते तुमच्यामध्ये?
कोण तू नका मोर लांब लाव
अहो ते दारू प्यायला जसे तुमच्या जवळ येऊन बसते ना फुकाटचे दारू प्यायला, तसे त्यांनी काकड्या खुडायला यावा ना, इडं पालथं पडावा ना वावरात गल्ल्यांमध्ये. जावा लवकर, मायवाल्या काकड्या राहिल्या खुडायच्या, वा पटक्यान.
तेवढ्या आख्या घ्या खोडून आणि चांगला तू गाड बघा.
मी खुडी ते जा. हा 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 जा.
हा तुला आलं गजरी पाना करते आता.
नाही नाही काही नाही, वा.
बरं बरं येतो पटकन.
हा
मीच तरी मारून येतो आणि मग वापस जातो.
हा हा जा.
हा टेम्पोला फोन केला का
हा केला होता फोन, येऊ राहिले तेव्हा ठाणगाव पर्यंत आले वा.
तू? हा का?
हा
आणि जरा तो टेम्पो आला तू साईडला राह सारखा तू
का बरं तो का माव लाईन मारितो का मी त्याच्यावर लाईन मारिते? इकडं कामाना पार कंबार गेले कामातून, आणि त्याच्याजवळ थांबू नको आणि त्याच्या पाहू नको. तुम्ही साऱ्या गावाला या गारका घालून, आणि मी किरणी हाय इड फक्त गजरे हाय इड लवेल त्या काकड्यांवर आडवी पडेल.
आलो तरी मारून पटकन. तू नको बडबड करू तरी मारून.
जावा नका चाराड गाळायचे काम करू. उकेल वाहनाचं आता गेलंय खरी, पण मला एक हजार आणि एक टक्का माहिती आहे पिऊनच येणार आहे. आज आहे ना याला पाठवीतच नाही, मीच जाते काकड्या घेऊन. तशी याची जिरायची नाही, याला दोन रुपये कमी बसले भेटले का मग हा प्यायचा बंद होईन. हा याने फार शिन दिलाय मला आता.
बर मी काय म्हणतो, माझी बायको काकडे होती, मला टपक्यान दारू दे एकदम टपक्यान.
बर.
आणि मग ती ना तिला म्हणून मीच तरी मारायला चाललोय, पण मग आता मला नाही टिपायचं आता मी.
ना आता इस्तरी मारायची ना, मग इकडे आले दारू प्यायला पहिले.
अरे आता काय तुम्हाला माहिती का आमचं आमच्या पुढे आम्हालाच माहिती ना.
हम्म.
पण मग आहे ना तिला म्हणलो तू काकडे धुतोवर मी लगेच चालू असतो मारून एकदम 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 पटकन.
पटक्यान पिऊन पटक्यान जाणं की नाही
नाही इकडं आलं सांगू नका बघ मा बायकोला. हा हा ते म्हणले का कोण म्हणा ते आम्हाला माहितीच नाही.
नाही नाही नाही
चाल
अरे बोल ना, आवाज येतोय. अरे आवाज येतोय, बोल ना.
ठेकेचा समाचारच घेतो आज. करायचा तर नादच पुरा करायचा, नाही तर नादच करायचा नाही. आज आहे ना ठकी शिरपतराव एन्जॉय बस. आज लय चक आज आहे ना, आज ठकेन मी. आज थोडं बस होतो, लयच ऊन लागले सारखं वाटत. काय आज लय गार लागलं. ठके
बाई हा इस्त्री करायला गेला, याची इस्त्री करू राहिला काय काय ना बाई तो दुकान दुकानदार. काकडे ठेवले बाई आता झाकून. गाडीवाला बी फोन उचले ना, गाडीवाला बी येईना, आणि हा बी तिकडे गेला तिकडचाच झाला. हम्म काय डोकं चालवा काय माहिती बाई. या बाबांनी पार मला तर शिना आणलाय, नको नको झालंय बाई. कुठून माझ्या गळात ही घाण पडली काय माहिती पार. याने माझ्या इज्जतीचा पंचनामा केला येडे. हा ते म्हणते ना काही नसला त्याच्यापेक्षा इतकं सुख नाही. हा इतबा राहिलेलं बरं, पण अशा घाणी नको चवाच्या ना दवाच्या. हे पार माझ्या पाचीलाच पुजले बाई. आता एका मरूच तर पुजत का राहत का काय मला जोडीदार. आता नाही एक आयडिया करते, गावातच जाते याला पाहायला. काकड्या तर झाकून ठेवले गाडीवाला, नीट पाहिलं नीट भरून ने. मला याला पाहायला जाऊ दे पहिलं. आता याचं काय चाललंय काय नाही. काय शेळ्या बकरे का काय याला वळून आणायचंय गाणी याला चवाच्या ना दवा. ये बाय ये इड पडेल. सोनूचे पप्पा, ए सोनूचे पप्पा.
गप ठके गप,
कोण? सोनूचे पप्पा.
मला बायको ठके तू मावा जाऊन न करू.
अहो सोनूचे पप्पा मी मी गजरी.
हा काय घाण मिली चवाची आणि दवाची अशा गाणी गेल्या त्या बऱ्या बाई चांगले चांगले जात सुटले यांच्यावर काय वाय गोळा बसाना.
ठेकेदार मला तीन बारे फसवलाय ना, मी पाहून नाही घेईन तुझ्या का आता.
अरे ठकीचा काय संबंध, मी बोलते मी.
हा कोण आहे?
हा मी मी गजराबाई तुम्हाला पाहायला आले ना इकडं, त्या काकड्या घेऊन नाही जायच्या का
कोण कोण जगाकडे
आपल्या काकड्या?
कुठल्या
मग
कोणी खोडल्या?
अरे बाबा तुला झालंय काय? हा मूत पितो का एखाद्या गोडीचा?
काय
हम्म
गजरी काय
आता ही दारू तर घुसलीच घुसली अवदासा घरामध्ये, आता ठकी घुसावली काय घरात?
गजरी बोलते काय?
तुम्ही ते इस्त्री करायला गेले होते ना?
तो येस तरी ऑलरेडी नव्हता.
हा हा
मग एक काम कर, अजून पन्नास रुपये दे मला,
का आला
हेच तरी मार.
इस्त्री मारायला? आणि आता काय करून आलाय तू?
काय करणार काय करणार?
मग दारू डोसायचं काय काम होतं पण ते काकड्या कोण घेऊन जाईन? तुझ्या इथं नवरा
कोणत्या काकड्या?
त्या काकड्या कुठून ठुल्या त्या?
कोणी?
अरे तू जाईना कसा? चांगले चांगले जा सुटले ना, तू कसा जाईना? तो कसा बाम गोळा पडाना? हा सारखी ठकी तोंडात भिजत घातली, सारखं दारूचं दुकान तुला दिसू राहिलं, मला तरी मोकळं करून दे. काय लाज नसल्यासारखं वागू राहिला. त्या काकड्या कुणी घेऊन जायचं? तुझ्या इच्या नवऱ्या ना?
माझे जनावर गेला.
मग तुझ्या इचा नवरा गेला, तू जाय ना त्याच्या माग. तू मला का काय इड काय छळ करायला थांबला काय? जाय ना कसा तू? नाही त्या ठकीच्या तरी घरात घुस.
कोण गजरी का ठकी?
ठकी ठकी
काय मग मला पप्पी दे, पप्पी.
कोण? आणि गजरीचा काय वास सुटला, सडली का काय गजरी? तिचा तुला मुक्का गोड लागा आणि ठकीचा पप्पा पप्प्या घ्यायच्या तुला. हा डोकं हाय का जाग्यावर? डोकं हाय डोकं जाग्यावर?
ते तू तू इकडे कशी आली?
तू इड काय करू राहिला?
कोण?
तू तो चाललाय मस्त इड नागिन डान्स, या कानावरून त्या कानावरून, त्या कानावरून या कानावर.
मीच तरी करायला गेलतो ना.
अरे लाज धर जराशी.
काय ती
अरे जनावर कुत्र्याला सुद्धा हाड म्हणलं तर हाडू टाकेल, पण तू सुधरा ना. तू का काय वाटोळं करायला निघाला का काय?
गजरी एक काम कर, गजरी एक काम कर ना, मला पन्नास रुपये दे ना, पन्नास पन्नास हेच तरी मारायला.
काय करू? का आला? मग थोडी मुत ते बाटली मध्ये पे.
तू काय का काय अडवणी करते?
हा मग ठकीला मुतायला लावी तिचा पी.
मा नाही चालणार तुला, मा कडू लागल, तिच्यावाला लय गोड लागल.
ठीक आहे, नवरा गेल्यापासून आहे ना ठीक आहे, मला लय जीव लायची.
हा हा ना. आणि मी काय तुला, मला काय काट्या बोराट्या आल्या का काय?
नाही तर तू लावतो, तू जीव लायचं ना, तू जीव लायचं.
मी टोचते तुला सल्ला ते. हा
आज काय मी एवढं पेलं नाही, फक्त दोन बाटले पेलं, फक्त दोन बाटले पेलं.
मग बरा उपकार केला तो. उठ घरी चाल, उठ.
मला उठव ना, मला उठव ना.
हा मा उपकाराला नाही प्याला इडो बरं तुला आता आलं, चाल उठ.
गजरे, तुझा नवरा आहे मी.
कोण?
मी
आणि त्या ठकीचा कोण आहे बुवा?
मग ठेकांची
तू ते इतक्यात नाव घेत होता ठकीचे.
ना तोंड ठेकीचं नाव आलं का?
मग
बरं जा दे ते हाय असं मला उठव.
तिला तरी घरात घाल, नाही तू तिच्या घरात घुस. तिचं परपंच करणं, तिला कोणाचा आधार नाही. मला काय कोणी आधार देईन तिकडं वय चालला इकडं बोकंडी पार.
चल
मग इडं अशी रस्त्यात घाण दाखवण्यापेक्षा लोकांना ठकीच्या घरी जाऊन झोपायचं ना.
आज आहे ना मला कोंबडी बनवते ना, अंडे बनवते.
काय देऊ बनून?
कोंबडी कोंबडी
कोंबडी बाजूला तुला कोंबड्याचा अंड सुद्धा दाखवणार नाही मी. तू एवढा माजलाय दलिंदर वाहनाच्या, तुला सुधारता येईना का काय? हा काय करू राहिला आता? काय अंधार नाहीये, माग येऊ राहिला पुढे जाऊ राहिला. तुला काय ध्यान आलं का काय?
जेवायचं.
हा ठकीनं नाही जेवायला दिलं का? जिडं दहा रुपयाला गेला होता तिकडे यायचं ना खाऊन.
चल मला वाढव.
मी नाही वाढून द्यायला रे, इडं कुठं रस्ते तुला वाढून देऊ.
गाजरे चल घरी चल, घरी चल, घरी चल,
हात सोड, घरीच न्यायला आले तुला.
चल मग.
तिकडं कुठं घर आहे? इकडं घर आहे.
मग आपल्या घरी इकडे का?
हा तिकडं ठकीचं घर आहे, तुला उमजाना का काय रस्ता बी?
मग चल चल ना ग.
चाल.
हातात हात धर माझा, मी पडन खाली.
का आला? अरे तो हातात हात धरून तर या थराला गोष्टी आल्या मायवाल्या. पस्तावले मी, पस्तावले आई बापाची गरिबी म्हणून मला लाज नव्हती तुझ्या जवळ ना आणले.
नवरा करू अगं तू बायको करू मला खूप टेन्शन शिलेले बरं जाऊन द्या.
का बरं? मी बायको करून तुला टेन्शन आलं
ठेकी जाऊ तीन चार बार माझ्या घरी आलता, पण माझ्या ठेकी कर
का बरं? हा
घरच्यांनी दिली गजरी का टाकून हे रोंड.
हा हा काहीच कामाचं नाही बा.
चाल चाल लोक शहाणपणा करता.
हा हा का?
चाल पुढं, चाल पुढं.
तू चाल. तो फार इज्जतीचा पंचनामा केला ना तुला गावात कुत्र तरी चांगलं म्हणतं का?
आता आहे ना मी सरपंच फॉर्म भरायला तयार आहे.
कोण तू का?
हम्म
तू सरपंचाचा फार्म भरितो, तुला लोक मत देतील का?
हम्म देते ना का नाही?
तुला तो दारू दारूच्या दुकानावाला सोडून दुसरं कोणीच मत देणार नाही.
हा का
हा आणि त्याची बी उदारी असली तर तो तोय वाच कुत्र्यावानी वरतंगडी करून मुतल.
बस चल
तुला मत कोणी देईन का? मी तुझी बायको असताना मी देणार नाही. ठक्की देईन बाबा, एक मत पडन तुला.
चल चल नको शाजूकपणा करू, चल पुढं.
गाडवा पुढं वाचली गीतान रातचा गोंधळ बारा होता. तू काही सुधारायचा नावाचा आहे का रे? कोडग्या कोडग्या लाज नाही.